तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आहे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आवाजामधून तुम्हाला थोडंसं जाणवत असेल, आज माझी तब्येत थोडीशी खराब आहे, पण तरीसुद्धा ह्या ठिकाणी व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करतोय, कारण हे माझं डेली शेड्यूल आहे ज्याच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. अर्थातच आज जास्त व्हिडिओ नाही टाकू शकणार, पण थोडे का होईना व्हिडिओ टाकावेत असं माझं ह्या ठिकाणी म्हणणं होतं, त्यामुळे मी ह्या ठिकाणी व्हिडिओ शूट करतोय. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत ज्या स्टॉकचं प्राईस तीस रुपयांपेक्षा कमी आहे आणि हा स्टॉक मित्रांनो सध्या खूप जास्त चर्चेत आहे. एक्सपर्ट्सने सुद्धा ह्या स्टॉकमध्ये बाईंग रिकमेंडेशन दिलेली आहे. सो मित्रांनो, हा स्टॉक कोणता आहे, त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, ह्या विषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात, तुमचा सपोर्ट ह्या ठिकाणी खूप कमी मला मिळताना दिसतोय. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. सो चला आपण जास्त वेळ दौडता सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. तर त्या स्टॉकचं नाव आहे South India South Indian Bank Limited. So मित्रांनो, एक शेड्युल्ड बँक आहे आणि मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पंचवीस रुपये बारा पैसे ह्या ठिकाणी क्लोजिंग प्राईस आहे. लॉंग टर्ममध्ये जर बघितलं आत्तापर्यंत दोन हजार दोन साली ह्याचा I P O आला होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आठशे तीन टक्क्यांचे रिटर्न्स आहेत. पाच वर्षामध्ये एकशे सदतीस टक्क्यांचे रिटर्न आणि एका वर्षामध्ये एकोणतीस पॉईंट बासष्ट टक्क्यांचे रिटर्न ह्या स्टॉकने दिलेले आहेत. आणि मित्रांनो, जर ह्या ठिकाणी सहा महिन्याचा आपण परफॉर्मन्स पाहिला तर तो निगेटिव्ह आहे अठरा टक्के. आणि मित्रांनो, इंट्राडेमध्ये मात्र ह्या स्टॉकमध्ये चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये सध्या एक्सपर्ट्सनी बाईंग रिकमेंडेशन दिलेली आहे. सो आपण आता आपण ठरवणार आहोत की ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का, कारण सध्या मार्केट लाईफ टाईम हायवरती आहेत आणि अशा पद्धतीने लाईफ टाईम हायवरती मार्केटमध्ये एखादा स्टॉक बाय करणं म्हणजे हे खूप जास्त रिस्की असतं. सो ह्याविषयी आपण फंडामेंटल्स जे काही आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहून घेऊया. सो त्यासाठी आपण सर्वप्रथम आपण जाऊ स्क्रीनरवरती. सो मित्रांनो, स्क्रीनरवरती तुम्ही पाहू शकता ही जी काही कंपनी आहे किंवा ही जी काही बँक आहे तर त्याचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे सहा हजार पाचशे पस्तीस. म्हणजे हा जो काही स्टॉक आहे तो एक मिडकॅप स्टॉक आहे असं तुम्ही म्हणू शकता. पी अत्यंत रिझनेबल आहे, पाच पॉईंट बासष्ट टक्क्यांचा पी आहे. वीसचा जरी पी असेल तरी आपण म्हणतो की स्टॉक हा काय आहे, अंडर व्हॅल्यूड आहे. पण या ठिकाणी पाच पॉईंट बासष्टचा पी आहे आणि बुक व्हॅल्यू पंचवीस बुक व्हॅल्यू जी आहे ती तेहतीस रुपयाची आहे आणि करंट प्राईस मात्र बुक व्हॅल्यूच्या खाली ट्रेड करताना आपणाला दिसत आहे. आता इतका चांगला व्हॅल्युएशन असून सुद्धा स्टॉकचं प्राईस इतकं कमी का, त्या गोष्टींविषयी आपणाला पुढे त्याचं उत्तर मिळणार आहे. आता रिटर्न ऑन इक्विटी बघा तेरा पॉईंट आठ टक्क्यांचा, तोही अत्युत्तम आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड सहा पॉईंट एकोणीस टक्क्यांचा आहे आणि कंपनीने कंटिन्युअसली डिव्हिडंड पे करण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. सो आता ह्या कंपनीचे इतर फंडामेंटल्स आपण पाहूया की इतका चांगला स्टॉक आहे तरीसुद्धा ह्या ठिकाणी वाढ होताना का आपल्याला दिसत नाही आहे. सो मित्रांनो बघा, बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्याविषयी आपण एक एक चर्चा करूया. सो सर्वप्रथम मित्रांनो रेव्हेन्यूवर जर आपण ह्या ठिकाणी थोडीशी नजर टाकली तर रेव्हेन्यू बघू शकता. ह्या ठिकाणी रेव्हेन्यूमध्ये काही जास्त वाढ होताना आपल्याला दिसलेली नाही आहे. दोन हजार तेरापासून आतापर्यंत जो रेव्हेन्यूमध्ये वाढ झालेली आहे ती फक्त दुपटीने वाढ होताना दिसलेली आहे.
नेट प्रॉफिटचा विचार केला तर कंपनी कंटिन्युअसली प्रॉफिटमध्ये आहे. असा एकही वर्ष नव्हतं की ज्यावेळेला कंपनीने लॉस केलेला आहे. अर्थातच थोडेसे प्रॉफिट्समध्ये घट झाली, पण तरीसुद्धा कंपनीने काय केलेलं आहे, प्रॉफिटेबल कंपनी म्हणूनच ह्या ठिकाणी आपलं काय केलेलं आहे, ओळख ह्या ठिकाणी मार्केटमध्ये ठेवलेली आहे. डिव्हिडंड पेआउटसुद्धा चांगला आहे. ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डिव्हिडंडसुद्धा कंपनीने शक्य तितका डिव्हिडंड देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ पाहिली तर दहा वर्षामध्ये सहा टक्के आणि प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षामध्ये पाहिली तर आठ टक्क्यांचे आपल्याला दिसून येते. अर्थातच पाच वर्षांचे हे जे काही आकडे आहेत ते थोडेसे जास्त आहेत, पण ठीकठाक आकडे आहेत असं मी म्हणेन. आता एकदम एक्स्ट्रॉर्डनरी सेल्स आणि एक्स्ट्रॉर्डनरी प्रॉफिट आहे असं तर नाही म्हणणार, पण एक चांगली सेल्स आणि चांगली प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी कंपनीने दाखवलेली आहे गेल्या काही वर्षांमध्ये. इक्विटी आता झाल्यानंतर ना बॅलन्स शीटचा जो काही आढावा आहे तो आपण थोडासा घेण्याचा प्रयत्न करूया. इक्विटी कॅपिटल बघू शकता दोनशे बासष्ट कोटींचा आहे आणि रिझर्व्ह तुम्ही बघू शकता आठ हजार पाचशे पासष्ट कोटींचे आहेत. आता सगळ्यात मोठं कारण आहे की ह्या स्टॉकचं प्राईस वा वेगाने वाढत नाही आहे, ते म्हणजे ह्याच्यावरचं कर्ज. इथे कर्ज बघू शकता तुम्ही एक लाख पाच हजार आठशे बत्तीस कोटींची कर्ज आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट रिझर्व्ह फक्त आठ हजार पाचशे पासष्ट करोडचे ह्या ठिकाणी काय आहेत, रिझर्व्ह या ठिकाणी कंपनीकडे आहेत. आता मित्रांनो हेच एक सर्वात मोठं कारण आहे की स्टॉकचं प्राईस फक्त पंचवीस रुपयांवरच ह्या ठिकाणी काय होतं, ट्रेड होतं आहे. आणि स्टॉकचा जर तुम्ही चार्ट पाहिलात लॉंग टर्मचा तर ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्ट पाहू शकता की स्टॉक खूप जास्त ह्या ठिकाणी काय वोलाटाईल आहे. एकदम अप अँड डाऊन्स ह्या स्टॉक म्हणजे एकदम रॅपिडली ह्या ठिकाणी अप जातो, रॅपिडली ह्या ठिकाणी डाऊन होतो. म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्क्यांची रॅली, वन साईड रॅली ह्या स्टॉकने दाखवलेली आहे भूतकाळामध्ये. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक लाईफ टाईम हाय बनवला होता आणि त्याच्यानंतर स्टॉकने डायरेक्टली सत्याहत्तर टक्क्यांचा फॉल दाखवला आणि पुन्हा एकदा असा फॉल बघायला मिळेल ह्यामध्ये मला काहीही शंका वाटत नाही आहे फंडामेंटल्स पाहता. आता आपण विचार करूया इतर होल्डिंग्सविषयी, म्हणजे प्रमोटरची होल्डिंग वगैरे ह्याविषयी. सो कंपनीमध्ये प्रमोटर्स नाही आहेत, फक्त एफ I S आणि डी आयचा ह्या ठिकाणी चांगला प्रेझेन्स आहे. एफ I एसने तेरा टक्क्यांची होल्डिंग केलेली आहे आणि डी आयसने आपली होल्डिंग ह्या ठिकाणी पाच टक्के केलेली आहे. म्हणजे डी आयसने आपली होल्डिंग पूर्णतः ह्या ठिकाणी घटवलेली आहे आणि एफ I एसने आपली होल्डिंग ह्या ठिकाणी वाढवलेली आहे. पब्लिकचा विचार केला तर एक्क्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास टक्के पब्लिकने ह्या ठिकाणी होल्डिंग करून ठेवलेली आहे. सो मित्रांनो बघा, हा जो काही ही जी काही बँक आहे ती एक चांगली बँक वाटत होती मला, पण एका गोष्टीने माझा मूड ह्या ठिकाणी खराब केला, तो म्हणजे कंपनीवर असलेली कर्ज. खूप जास्त कर्ज आहेत मित्रांनो आणि एक लाख पाच हजार कोटींची कर्ज आणि तेही आठ हजार पाचशे कोटींच्या रिझर्व्सच्या अगेन्स्ट ही खूप जास्त असतात. सो स्टॉक खूप जास्त रिस्की स्टॉक आहे. ह्या लाय ह्या लेवलला बाय करण्याची रेकमेंडेशन मी तुम्हाला बिलकुल देणार नाही. हां, अर्थातच एका चांगल्या व्हॅल्युएशनवर जर हा स्टॉक तुम्हाला मिळाला तर तुम्ही डेफिनेटली बाय करू शकता, पण करंट रेटला हा स्टॉक बाय करण्याचा शक्यतो टाळा, हेच माझं तुम्हाला काय राहील ह्या ठिकाणी म्हणणं राहील. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.